आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याच आयलय रे आमचे गावान गावान गावात.
बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा केलं तो यो शिमगा.
नमस्कार मित्रांनो, आज आहे होळी आणि आज अ, होळी आमच्या बेलोशी गावातील होळी कशी असते अ, ही अनुभवणार आहोत. आज अ, होळीचा सण साजरा होतो आहे सगळीकडेच आणि आज बेलोशी गावामध्ये सुद्धा मोठ्या आनंदाने हा सण साजरा होतो. तर अ, हा देवळाजवळ आज अ, तयारी चालूच आहे सर्व होळीची. आता आपण प्रत्यक्ष जाणार आहोत तिथे आणि अ, जी तयारी वगैरे झाली आहे आमच्या गे- बेलोशी गावामधली होळी कशी असते ते अ, नक्कीच तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याच आयलय रे आमचे गावान गावान गावात.
बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा केलं तो यो शिमगा. म्हणजे हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला, म्हणजे हौलूचे पाटला.
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
तर मित्रांनो, आमची सर्व तयारी झाली आता पूजेची वगैरे तयारी झाली सर्व. आता आम्ही चाललो देवळाजवळ.
सण शिमग्याच आयलय रे आमचे गावान गावान गावात.
स्वाती स्वाती बघा इकडे स्वाती, स्वाती सुद्धा तयारी झाली आहे. आणि इकडं प्रियांशी, प्रियांशी आहे का? प्रियांशीचे बाबा,
बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा केलं तो यो शिमगा.
इकडे आई, इकडे गौऱ्या, त्रिशा. तर मंडळी, ही सर्व पूजेचे पूजेचं साहित्य सर्व इथे आहे. केळी
अर म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलास कवर बाजूला. घरान बसून शिकाय र करतात हनुमान राजू देवरा.
हे हौलाय उभी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. घरात तुझे झैल्यान पूर्णाच्या पोल्या अन आम्हाला खायला.
रंगन रंगिली फुलांचा चिली माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
हे घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला. घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला. बेसकालचा घुमट वाजीवर दादा पोरा बघा कशी नाचतात. सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान. आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावात.
बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा केलं तो यो शिमगा.
अर म्हणजे हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलाच कवर बाजूला. घरान बसून शिकाय र करत हनुमान राजू देवरा.
ए हौलाय कोबी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. घरात तुझे झैल्यान पूर्णाच्या पोल्या अना आम्हाला खायला.
रंगन रंगीली फुलांचा झिल माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
हे घुमटवाल्या दादा बघितच कंचे पोरीला. घुमटवाल्या दादा बघितच कंचे पोरीला. बेसकालचा घुमट वाजीवर दादा, पोरा बघा कशी नाचतात.
वर बाजूला घरान बसून शिकाय र करत हनुमान राजू देवरा.
ए हौलाय कोबी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. घरात तुझे झैल्यान पूर्णाच्या पोल्या अना आम्हाला खायला.
रंगन रंगीली फुलांचा झिल माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
हे घुमटवाल्या दादा बघितच कंचे पोरीला, घुमटवाल्या दादा बघितच कंचे पोरीला, बेसकालचा घुमट वाजीवर दादा पोरा बघा कशी नाचतात. सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान.
पौर्णिमा अर्थात होलिका दहन मानवाप्रमाणे वसंत पौर्णिमा म्हणजे होली पौर्णिमा असं आपण मानतो आणि या पौर्णिमेला आपण होलिका दहन करतो. सर्व राग द्वेषाची होळी या अग्नीमध्ये या ठिकाणी होते. सौख्य, आनंद, यश, कीर्ती, भरभराट याचा जल्लोष सर्वत्र होऊ दे. सर्वत्र रंगांची उधळण. हा रंग प्रेमाचा, रंग त्यागाचा, रंग मानवतेचा, रंग एकतेचा, रंग बलिदानाचा, अशा अनेक विविध रंगांना हे मानवी जीवन रंगलेलं आहे आणि या रंगांची उधळण करणारा हा सण म्हणजे होळीचा सण. या होळीच्या निमित्तानं आपण सारेजण एकत्र येतो. मात्र सध्या पर्यावरणाचा ऱ्हास मोठ्या प्रमाणावर होतोय. अतिशय उष्णता सर्वत्र वाढली, त्याच्यामुळे आपण जास्त जंगलतोड न करता कमीत कमी जंगलतोडीच्या अनुषंगानं आपण होळी साजरी करायची आहे. पर्यावरणाकडे जास्त लक्ष द्यायचं आहे आणि अशीच पर्यावरण प्रेमी होळी सर्वांना आनंदाची, यशदायी, लाभदायी जावो अशा प्रकारच्या होळीच्या सर्वांना शुभेच्छा. आपण लगेचच होळीच्या प्रदक्षिणेला सर्वांनी होळीच्या भोवती जमायचं आहे. होळीच्या प्रदक्षिणेला होळीच्या भोवती जमायचं आहे.
धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्वैतीर्थे घडली राम आदि कर्ण काशी, राम आदि कर्ण काशी. धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. मृदुंगता गौरभक्त भावाची गाती, मृदुंगता गौरभक्त भावाची गाती. करे ब्रह्मानंदे वासती, ब्रह्मानंदे वासती. धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. कोटी ब्रह्मांड धन्य धन्यवत, कोटी ब्रह्मांड धन्यवत. लोकांगण घाल लोळे पायासी, बसलोळे पायान. धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. गुरुचरणाचा महिमा नकळे हनुमान वासी, गुरुचरणाचा महिमा नकळे हनुमान वासी. अनुभूते जानते धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. प्रदक्षिणा करणे देह भावे वाहिला, प्रदक्षिणा करणे देह भावे वाहिला. श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला, पुढे उभा राहिला. धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. होलिका माते की. सर्व बेलोशी ग्रामस्थांना तसेच सर्व या सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. सालाबादप्रमाणे सालाबादप्रमाणे आपली ही मांगल्याची होळी, ऐक्याची होळी आज या आपल्या प्रांगणामध्ये मोठ्या हर्षाने, जल्लोषाने आणि सर्वांच्याच उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होतोय. एक वेगळा आनंद. कोकण म्हटला की शिमगोत्सव आणि शिमगोत्सव म्हटला की गावोगावी असणारी ही होळी, पारंपरिकतेचं प्रतीक म्हणजे होळी. या होळीच्या निमित्तानं आपण सारे गावकरी एकत्र येतो. गुरव ही खूपच खुश आहे यावेळी, तर गुरव ही खूपच खुश आहे. सगळीच केळी वाट वाटण्यासाठी आणली. गुरुवाच्या नावाने मात्र घोषणा देऊ नका, चांगला खुश आहे. होळी साजरी करूया, कारण आत्ताच्या या चार दिवसामध्ये अगदी उष्णतेचा पारा वाढला होता. आपण जी जंगलतोड चालवली, वृक्षतोड चालवली, पर्यावरणाचा ऱ्हास, पर्यावरणाचं संतुलन बिघडतंय, त्याच्यामुळं उष्णता वाढते. आणि ही उष्णता रोखायची असेल, पर्यावरणाचं संतुलन ठेवायचं असेल तर आपल्याला कमीत कमी झाडं तोडायला पाहिजे. आणखी एक महत्वाची सूचना, दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस, सतरा मार्च श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपल्या गावामध्ये साजरी होणार आहे. मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की जो कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमामध्ये आपण सर्व गावातील जे कोणी नवीन गावे असतील त्या.
या जरा ओंड्या आतमध्ये टाका, म्हणजे नारळ जरा भाजले जातील चांगले. जरा वंड्या जरा वर टाका, जिथे जरा वंड्या त्या वर टाका, नारळ जरा भाजू द्या चांगले. आणि मा ठेवल्या नारळ नारळ शक्यतो प्रसादापुरते होतील एवढं तरी जमा करा, जमा करा. अरे उलटी उलटी Mahendra उलटी. अरे बाबूच्या खाली आले, बाबूच्या खाली आले बाबू. हा सगळ्यांना प्रसाद मिळेल असे नारळ इकडे जमा करा. सगळ्यांना शांतपणे प्रसाद मिळेल असे नारळ ठेवा. यांचे चिरंजीव मंगेश पांडुरंग गुंड त्यांचे जावई सूरज संजय पाटील मुक्काम रोहा हे नवीन जावई आपल्या या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री कृष्णाराम भोपे सरपंच या ठिकाणी आपण सूरज श्री सूरज यांचा या ठिकाणी आपण मानपान करतो ग्रामस्थांच्या निमित्ताने. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया. धन्यवाद. तसेच आणखीन जर कोणाचे जावई आले.
त्याचबरोबर आपले श्री सदानंद राघव होती यांचे जावई होती यांचे जावई श्री प्रशांत सुतार मुक्काम पोहणार हे सुद्धा नववधू जावई आपल्या या मानपदासाठी आपल्या ग्रामस्थांच्या विनंतीला मान एक पुष्पमालिका आणि मानाचं श्रीफळ देऊन त्यांचा मानपण या ठिकाणी करावा. धन्यवाद सुतार भाऊ, आपण या ठिकाणी आलात, धन्यवाद. आजही जे नववधू जावई जर आले असतील तर त्यांना पण विनंती. मी पुन्हा एकदा सांगतो की सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अखंड हिंदुस्थानाचे राजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती आपल्या बेलोशी गावी या राजांच्या मिरवणूक सोहळ्यामध्ये उपस्थित राहावं. होळी निमित्ताने कोणाला दोन शब्द बोलायचे असतील किंवा शुभेच्छा संदेश द्यायचा असेल तर त्यांनी कृपया माईक घ्यावा. त्याचबरोबर परवा रविवारी भजन सेवा होईल. सर्वांनी रात्री साडेनऊ वाजता संत जाधव धन्यवाद. तर आपल्या या ग्रामदैवतांसाठी गावकीच्या कार्यक्रमासाठी मोलाचं योगदान करायचे, असंच आपल्याकडूनही याच्या पुढेही अशा प्रकारचं योगदान चालू राहील हीच एक आपल्याकडून मनापासून मनापासून अपेक्षा. धन्यवाद.
वरावरी तुझे रे ज्योतिचा वरावरी
बघ.
वाटवरा बोली नको रे लावू, वाटवरा बोली नको रे लावू.
वर्षाची येते बाई, वर्षाची येते बाई,
तुझे रे तुझे रे गुलाबाच्या वरावरी तुझे रे गुलाबाच्या वरावरी.
रे तुझं माल पण मला रे तुझं माल पण
येलवाई ग येलवाई,
डोंगरी ग डोंगरी,
डोंगरीचे वागुला रे वागुला,
वागुलाचे दुधुला रे दुधुला,
रे दुधुल बालाला रे बालाला,
बाला पोटान कितरा रे न कितरा,
चांदा सूर्याला कितरा रे रा कितरा,
चांदा तुझं बोलावणं रे बोलावणं,
सूर्या तुझं केलं रे केलं.
साखर.